पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सव वर्षाला एक जून दोन हजार चोवीसपासून प्रारंभ झाला असून त्याचा समारोप एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. या त्रिशताब्दी वर्षाच्या कालावधीत वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाणार आहेत. त्याच निमित्ताने यवतमाळ येथे अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाजवळ दर रविवारी पुण्यश्लोक राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाची साप्ताहिक साफसफाई व पूजनाचे आयोजन करण्याचे ठरविण्यात आले. त्यानिमित्ताने रविवार दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी मातेचे सायंकाळी सहा वाजता द्वितीय पूजन करण्यात आले. यावेळेस प्रदीप पुनसे यांनी सहपरिवार अहिल्यादेवीच्या प्रतिमेचे पूजन केले. या सोहळ्याला शोभा पुनसे, कल्पना मोहोळ, ओजस खराटे, सविता उगळे, राजेश गायनर, सुरेश भावेकर, अंकुश गलाट, देविदास कांबळे, प्रमोद मेटांगे, डॉक्टर शैलेश मस्के, मनमोहन कापडे, प्रमोद मेटांगे, मोरेश्वर मेश्राम, नितीन गोरले, निखिल गोपने, अमोल शिंदे, गंगाधर गोरडे, पवन थोटे, रमेश उगळे, चारुदत्त पुनसे, तेजस पुनसे आदी समाजबांधव भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यावेळेस महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंतीनिमित्ताने व क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या पुण्यतिथीनिमित्ताने अभिवादन करण्यात आले. यानंतर प्रत्येक रविवारी सायंकाळी सहा वाजता यवतमाळ येथील अहिल्यादेवी होळकर स्मारकाची साफसफाई व पूजन केले जाणार आहे. तर या सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आवाहन सामाजिक कार्यकर्ते पवन थोटे यांनी केले आहे.